जय हनुमानाच्या जयघोषाने रंगला अखंड कात्रस कोंडवा परिसर हिंदू धर्म जपला नवे जगला पाहिजे निखिल मुनोत यांचे वक्तव्य अखंड हिंदुस्थानाचे जनक असलेले प्रभू श्रीरामचंद्र व सेवाभावी पवनकुमार हनुमान यांचे मुनोत परिवाराने कात्रस कोंडवा परिसरात स्थापलेल्या एकमेव श्री दक्षिणमुखी हनुमान जन्मोत्सव व रौप्य महोत्सवी शोभायात्रेचे आयोजन केले होते या शोभायात्रेची सुरुवात कात्रज गावातील विठ्ठल येथून करण्यात आली व सुंदरनगर येथील हनुमान मंदिर येथे समाप्ती करण्यात आली यावेळेस एकता मित्रमंडळ चौक येथील नितीन शेलार यांनी शोभायात्रेचे स्वागत करून सर्वांसाठी थंड पेयेची सोय केली शोभायात्रेत बलाढ्य बाहुबनी हनुमान घोड्याच्या रथामध्ये राम लक्ष्मण व सीता यांच्या प्रत्यक्ष भूमिकेतील भक्तगण तसेच ढोल ताशा पथक यासोबतच महिलांचा विशेष पारंपरिक वेशभूषेतील -वेश, वेश पेटा परिधान केलेला सहभाग व परिसरातील अनेक बाल हनुमानांच्या सहभागाने शोभायात्रा नागरिकांसाठी विशेष लक्षणे ठरली शोभायात्रेमध्ये रामाची भूमिका मनोज छाजेड सीता प्रिया छाजेड तर लक्ष्मणाच्या भूमिकेत मेहुल जयंत लुणावत यांनी हुबेहुब व लक्षवेधक भूमिका सादर केल्याबद्दल अशोक मुनोत यांनी व नागरिकांनी त्यांचे कौतुक करत औक्षण व वा साखर वाटून आनंद व्यक्त केला संस्थापक अध्यक्ष अशोक मुनोत यांनी सन दोन हजार साली स्थापन केलेल्या कात्रस कोंडवा परिसरातील एकमेव दक्षिणमुखी हनुमान मंदिराचे यंदाचे रौप्य महोत्सवी वर्ष असून त्यानिमित्त सालाबाद प्रमाणे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असल्याचे सक्षम फाउंडेशनचे निखिल मुनोत यांनी सांगितले प्रसंगी परिसरातील शेकडो भाविक तसेच सक्षम फाउंडेशनचे से स्वयंसेवक व पोलीस बांधवांनी एकेरी वाहतूक ठेवून मोलाचे सहकार्य केले तीस ते पस्तीस वर्षांपासून कात्रज परिसरात वास्तव्यास असणारे मुनोत परिवार कुठलेही जातीधर्म न मानता शिक्षण सामाजिक गोपालन तसेच आध्यात्मिक अशा अनेक क्षेत्रात निस्वार्थपणे स्वखर्चातून वर्षभर सांस्कृतिक कार्यक्रम राबवत असल्या प्रसंगी नागरिकांकडून शुभेच्छा देत कौतुक करण्यात आले प्रसंगी हनुमानाची महाआरती व भाविकांना महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली नमस्कार मी निखिल अशोक आज हनुमान जन्मोत्सव निमित्त आणि श्री दक्षिणमुखी हनुमान मंदिर ज्याचे संस्थापक आदरणीय पिताश्री अशोकजी मुनोत यांनी स्थापन केलेल्या मंदिरास पंचवीस वर्ष या प्रसंगी पूर्ण होत असताना ही भव्य दिव्य रॅलीचं आम्ही या ठिकाण नियोजन केलेलं आहे जी की कात्रज गावठाणा ते सुंदरनगर कात्रज कोण रोड असंही भव्य दिव्य शोभायात्रेचं आम्ही या ठिकाणी नियोजन केलं होतं आणि विशेष म्हणजे मी सांगताना मला आनंद होतो की खास भाऊबली हनुमान या मिरवणुकीमध्ये आम्ही सामील झाला त्याबद्दल मी खरोखर त्या हनुमंताचे धन्यवाद देतो आभार मानतो आणि खूप खूप कौतुक करतो कारण आम्ही पाहिलं की प्रत्येक खिडकीतून एकही एक खिडकी मला खाली दिसली नाही की ज्या खिडकीमध्ये मुलं बच्चे कंपनी आणि सगळे वृद्ध सगळे या हनुमंताला अभिवादन करत होते आणि खूप खूप कौतुक करत होते त्याबद्दल मी सर्व उपस्थितांचे त्याचप्रमाणे जे जे मिरवणुकीमध्ये सामील झाले त्या सर्वांचे मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो दक्षिणमुखी हनुमान मंदिराची स्थापना सन दोन हजार साली सुंदरनगर या ठिकाणी मी केली आणि त्याला पंचवीस वर्ष आज पूर्ण झाली आणि त्यानिमित्ताने एवढं भव्य दिव्य अशी रॅली या ठिकाणी आम्ही आयोजित केलेली आहे खऱ्या अर्थाने कात्रजच्या विकासामध्ये सौंदर्यामध्ये भर टाकण्याचं काम आमच्या या दक्षिणमुखी हनुमान मंदिराने केलेलं आहे आणि त्यामुळेच कात्रच गा ग्रामस्थांच्या साक्षीने आणि गा गावामधून ह्या मिरवणुकीची आम्ही सुरुवात केली आणि सुंदरनगर या ठिकाणी या मिरवणुकीची समाप्ती होणार आहे या ठिकाणी आम्हाला पोलीस बांधवांनीसुद्धा खूप चांगली मदत केलेली आहे खूप चांगलं सहकार्य त्यांनीसुद्धा या ठिकाणी केलं त्याबद्दल त्यांचेही मी आभार मानतो आणि आलेले माझे पालक आमच्या ज्या ठिकाणी ही शा दक्षिणमुखी मारुती मंदिराची स्थापना झालेली आहे त्या ठिकाणचे सर्व रहिवासी या सर्वांच्या उपस्थितीमुळे खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाला शोभा आली आणि असेच वरचेवर या परिवार सर्वांचं प्रेम असावं एवढंच बोलून मी या ठिकाणी थांबतो